नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही? आज आपण या व्हिडिओमध्ये आरोग्यपूर्ण अत्यंत फायदेशीर अशी ही माहिती पाहणार आहोत. फक्त व्हिडिओ संपूर्ण पहा. साहेब भावांनो, मी एक ॲप्स काढला आहे प्रकृती मित्र नावाचा. तसे मी आरोग्याचे लई ॲप्स काढले आहे, लवकरच ते सर्व प्ले स्टोअरवर सर्वांसाठी उपलब्ध होणार आहे. तर आज मी तुम्हाला एक ॲप्स परवा झालं माझं प्ले स्टोअरवर गेलं परवाच. ॲप्सचं नाव आहे प्रकृती मित्र. हे बघा, मी आता तुम्हाला दाखवतो ते ॲप्स. आता हे बंद करतो. हे बघा, हे बघा, हे प्रकृती मित्र नावाचं हे ॲप्स आहे. असं मी समोर इन्स्टॉल केलं आणि तुम्हाला ते प्ले स्टोअरवर दिसणार आहे. सर्व काही दाखवतो त्यामध्ये काय काय फीचर आहे. हे बघा, रोग आणि उपाय, निरोगी जीवनाची गुरुकिल्ली, हे दोन फीचर मी आजच टाकले आहे आणि हे सुद्धा अनेक चांगले चांगले फीचर आहे. आज मी तुम्हाला फक्त दोन फीचरबद्दल सांगतो, जमलं तर बाकीचेसुद्धा सांगतो. छोटासा व्हिडिओ काढणार आहे मी, नंतर एक सविस्तर चांगल्या प्रकारे व्हिडिओ काढणार आहो. आता लय दिवस झाले आपल्या या आरोग्यविषयक चॅनलवर व्हिडिओ नाही आले, म्हणून मी आता पाहू नंतर आपण चांगले चांगले व्हिडिओ काढत बसू आपण प्रत्येक वेळी. आता तुम्हाला हे बघा, सर्वप्रथम हे ॲप्स ओपन केल्यावर ॲप्स कसं वापरायचं हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल, हे बघा, रोग आणि कसं कसं वापरायचं याचं सर्व माहिती दिली आहे. ईमेलसुद्धा तुम्ही इथं मला पाठवू शकता. आणि इथं बोट ठेवलं आपण तर आपण डायरेक्ट होम पेजवर येता. आणि हे बघा, रोग आणि उपाय हे फीचर बघा, याच्यामध्ये अनेक फीचर गोष्टी टाकल्या आहे, अनेक रोगाची माहिती टाकली आहे. नंतरही पुन्हा मी टाकणार आहोतच, अपडेट देणार आहोतच. तर हे बघा, जर आपल्याला का म्हणते, आता एक गोष्ट सांगतो तुम्हाला, का म्हणते सांधेदुखी असेल आपली, हां, तर हे बघा समोर सांधेदुखी का होते हे माहिती आली आहे. तसेच लक्षणे कशी ओळखावी हे पाहायचं असेल तर यात बोट ठेवायचं. हे बघा, सांधेमध्ये दुखणे, सूज येणे किंवा जडपणा हे लक्षणे त्याच्या समोर आली. काळजी कशी घ्यावी यात बोट ठेवायचं. हे बघा, काळजी कशी घेतली पाहिजे सर्व यात माहिती आली आहे. तसेच घरगुती उपाय काय हे बघा, याच्या समोर माहिती आली आहे. बाजारातील औषधे कोणती त्यासाठी हे बघा, महायोगराज गुगुळ, सिंहनाद गुगुळ, महानारायण तेल. आणि हे अस्वीकरण म्हणजे वैद्याच्या सल्ल्यानुसार हा सर्व सल्ला तुम्हाला मी सांगत आहे. म्हणजे तुम्ही वैद्याच्या सल्ल्यानुसार हे तुम्ही औषधी घेऊ शकता, डायरेक्ट आपल्या मताने घेऊ नका. आता हे बघा, दुसरं फीचर काय, निरोगी जीवनाची गुरुकिल्ली. नंतरही आपल्या चॅनलवरच आता यापुढे समोर आरोग्याचे चांगले चांगले व्हिडिओ येणार आहे. आता समजा निरोगी तुम्हाला जीवन ठेवायचं असेल तर तुम्ही काय करायला पाहिजे, संतुलित आहार घेतला पाहिजे. पहिली गोष्ट हे बघा, काय काय घेतलं पाहिजे, कसं खाल्लं पाहिजे, नियमित व्यायाम केला पाहिजे, कसं कसं केलं पाहिजे तुम्ही ॲप्समध्ये जाऊन पाहू शकता. तुम्हाला आरोग्याची माहिती आवडते हे मला माहीतच आहे. हां, पुरेशी झोप घ्या, कशी घ्यायची सर्व काही माहिती आहे. आता मी बाकी काही सांगत नाही, तुम्हाला फक्त थोडं थोडं सांगत आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. हे आणि हे बघा, घरगुती उपायामध्ये काय काय आहे हे बघा, तोंडाला शाले पडणे असे घरगुती उपाय, घसा दुखणे, थोडे थोडे चांगले चांगले सोपे सोपे टिप्स पद्धतशीरपणे तुम्हाला पाहायला मिळते. माझा आहार विहार, हे बघा तुमच्या प्रकृतीनुसार तुम्ही इथं नाव लिहिलं ना, आता इथं मी फगं नाव लिहिलं, फगं, त्यामुळे फगं आलं. तुम्ही हे माहितीसुद्धा सेव्ह करू शकता. आणि हे सर्वप्रथम तुम्ही येतं तुमची येतं का म्हणते तुमचं वय टाकलं नसेल, तुमची माहिती भरली नसेल तर येतं हे फीचर दिसत नाही. तर येतं डायरेक्ट का म्हणते प्रोफाईल सेव्ह करा हे माहिती दिसते, असं आहे. आणि नाही तर तुम्ही येतंसुद्धा जाऊन माझी प्रोफाईल सेव्ह करू शकता. हे बघा तिथेसुद्धा तुम्हाला सापडते. आता हे प्रोफाईल बनवलेली आहे त्यामुळे आता ते गायब झालं ॲटोमॅटिक, सिस्टमच तशी केली आपली. आणि पुन्हा या ॲप्समध्ये तुमच्या जीवनामध्ये रोजच्या घडामोडी म्हणजे रोज काय खायचं काय प्यायचं सर्व ॲटोमॅटिक तुम्हाला त्या दिवसानुसार, त्या वारानुसार, त्या तुमच्या प्रकृतीनुसार आणि ऋतूनुसार आरोग्य सल्ला दिला जाईल. आणि हे बघा तुमची प्रकृती कोणती आहे तुम्हाला चेक करायचं असेल, आता माझी प्रकृती बघा तुम्हाला सांगतो पाहता एक उदाहरण समजा माझी समजा आता अशी आहे, आपण समजून चालायची प्रकृती. हां, याचं मी आता बोट ठेवता, तुमची प्रकृती जशी आहे त्यानुसार तुम्ही याचं बोट ठेवू शकता. आता हे बघा मी इथं काही गोष्टी निवडल्या त्यानुसार याचं हे बघा वात पित्त नावाची प्रकृती इथं सेव्ह झाली आहे. तर उपाय काय करायचा हे बघा, शतावरी ज्येष्ठमध आवळा उपयुक्त आहे. आणि पुन्हा इतर गोष्टी इथं सांगितल्या, मुख्य स्क्रीनवर जा, इथं बघा लक्षणानुसार उपाय. आता हे बघा गोष्टी समजा, आता तुमच्या तोंडाला किंवा तुमचं डोके दुखत आहे तर काय केलं पाहिजे, उपाय सांगा. इथं बोट ठेवलं, हे बघा काय तुम्ही खाल्लं पाहिजे, कोणती आयुर्वेदिक औषधी घेतली पाहिजे, गोळी घेतली पाहिजे, आयुर्वेदिक सर्व माहिती आहे, फक्त तुम्ही वैद्याच्या सल्ल्यानुसार घेऊ शकता. आणि हे बघा ही माहिती PDFमध्ये सेव्ह करायची असेल तर हे बघा ही माहिती PDFमध्ये सेव्ह झाली, एक्सेलमध्ये सुद्धा माहिती सेव्ह होऊ शकते. आणि ही माहिती हे बघा येतं तुम्हाला या मेमरी कार्डमध्ये सुद्धा दिसते. हे बघा ही माहिती आली का समोर मेमरी कार्डमध्ये, हे बघा पाहून घ्या तुम्ही, आली समोर असं आहे. जेवढी माहिती घेतली तेवढी आपण सेव्ह करू शकतो मेमरी कार्डामध्ये. आता बाकीचे सुद्धा तुम्हाला फंक्शन सांगतो. तर किती मिनटं झाला आपला व्हिडिओ, 5.5 मिनटं झाला व्हिडिओ. हां, थोडं आपण सांगू आपण बाकीचं. हे बघा आता पंचकर्म माहिती, हे बघा इथं पंचकर्माची माहिती आहे, काय काय केलं पाहिजे, कोणत्या ऋतूमध्ये केलं पाहिजे, सर्व माहिती आहे. मी आता बाकी तुम्हाला सांगत नाही, तुम्ही जाऊन पाहू शकता. दोष तपासणी हे एक नवीन फीचर आहे. याच्यामध्ये हे बघा याचा कोणतंही निवडतो, काही जे प्रश्न आहे ते तुम्ही निवडायचे तुमच्या आरोग्यानुसार. आणि इथं असं संपूर्ण हे प्रश्न निवडल्यानंतर माझे दोष तपासा इथे क्लिक केलं तर हे बघा असा संपूर्ण हे ग्राफसुद्धा येते. आणि काय केलं पाहिजे, कोणतं काय खाल्लं पाहिजे हा आपण PDFमध्ये सुद्धा सेव्ह करू शकतो. इथं बोट ठेवायचं आणि याचं बोट ठेवलं का हे PDFमध्ये सेव्ह होते. आता मी बोट ठेवत नाही, फक्त तुम्हाला हे हे करून दाखवतो फक्त तुम्हाला, असं आहे. आणि आता गोष्ट हे बघा, आजचा विशेष सल्ला. आज वातावरण कसं आहे? ढगाळी वातावरण, उष्ण स्वच्छ ऊन आहे, कसं आहे? तर ढगाळी वातावरण आहे तर काय खाल्लं पाहिजे? पावसाळी वातावरणात काय खाल्लं पाहिजे? स्वच्छ ऊन असलं तर काय खाल्लं पाहिजे, पिलं पाहिजे? सर्व माहिती तुम्हाला भेटते. आणि आजचा सुंदर जोक्स, हे बघा, जोक्ससुद्धा तुम्हाला तो कोणता जोक्स, आयुर्वेदिक जोक्स तुम्हाला हसण्यासाठी. हसणंसुद्धा हा एक आरोग्याचा भाग आहे, प्रत्येकानं हसलं पाहिजे. आणि हे बघा, आजचा सुविचार, हे सुंदर फीचर आहे. आणि हे बघा, येतं तुम्हाला आता याचा नेट चालू करून नाही, त्यामुळे येतं तुम्हाला दिसत नाही. आता नेट चालू करतो पहा. नेट चालू केलं तर याचा तुम्हाला फोटो येते ॲटोमॅटिक. हे आला फोटो पहा. हां, हा एक फोटो आमच्या यात आला. जर तुम्हाला तुमच्या फोनमधला फोटो घ्यायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. हे बघा, याचा बोट ठेवायचं, आमच्या कलेक्शनमधून तुम्हाला फोटो घ्यायचा असेल तर हे बघा, समोर आमचं हे आलं कनेक्शन. अरे बा, आता तुम्हाला तुमचा फोटो बदलायचा असेल तुमच्या गॅलरीमधून, हे फोन गॅलरीमधून निवडा. हे बघा, आता हे परवानगी आवश्यक आहे, गॅलरीमध्ये आवश्यक आहे परवानगी, नंतर तुम्हाला सांगतो ते फीचर. आणि आता हे जर निवडलं आणि आता शेअर करा, शेअर करा हे बटन आता बोट ठेवलं आपण तर व्हॉट्सअपमध्ये असं तुम्ही असं कुठेही तुम्ही असा आपल्यानुसार असं तुम्ही स्टेटसमध्ये असो किंवा कोणाला तुम्ही असेल शेअर करू शकता. मी आता शेअर करत नाही आता. हे बघा, अशा गोष्टी आहे आणि अनेक फीचर आहे, लवकर आपल्या या ॲप्समध्ये येणार आहे. आता आपल्या या ज्या चॅनलवर या ॲप्सबद्दल आणि इतरही आरोग्याची माहिती नेहमी नेहमी तुम्हाला मिळणार आहे, तर तुम्ही जाऊन पाहू शकता. आता हे बघा, हे ॲप्स तुम्हाला प्ले स्टोअरवर कसं दिसते जाऊन तुम्ही चेक करू शकता. हे बघा, आता येतं पहा, आता येतं मी हे बघा नाव लिहितो ॲप्सचं, प्रकृती मित्र नाव लिहिलं, हे आलं समोर. हे बघा, आलं का समोर? तुम्ही अशा प्रकारे जाऊन इन्स्टॉल करू शकता आणि सांगा कसं वाटतं ते आपलं ॲप्सचं. तुम्ही कोणत्याही अक्षरामध्ये लिहू शकता. हे आता हे बघा, आता नवीन ॲप्स असल्यामुळे सहसा येणार नाही इंग्लिश अक्षरामध्ये, तरी पण हे बघा, आता थांबा थांबा, सॉरी थांबा. हे बघा, का म्हणते प्रकृती मित्र लिहिलं तर सहसा येत नाही, कारण तर आपलं ॲप्स सध्या नवीन आहे. तरी पण आपण यातलं एक चेंज केला शब्द. हे बघा, प्रकृती, अनेक लोकांना हा शब्द लिहिता येत नाही. तर हे बघा, प्रकृती लिहिलं तर लोकांना हा शब्द लिहिता येते. हे बघा, आपण असं लिहिलं तर समोर आपलं हे बघा, असं आपण लिहिलं तर समोर आपलं ॲप्स येऊ शकते. हे बघा, कोणाच्याही फोनमध्ये इन्स्टॉल होऊ शकते.
आणि कसं वाटलं ॲपचं आपलं सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला सांगा. आणि तुम्हाला आरोग्याचे व्हिडिओ पाहायचे का सांगा. या ॲप्सबद्दल काही शंका असेल तर ते सुद्धा आपण कमेंटमध्ये सांगू शकता. चला, जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा इतरांना पण आणि आरोग्याची आपली माहिती पाहत राहा. जबरदस्त आपलं हे ॲप्स आहे आणि असे असे अनेक ॲप्स आपण प्ले स्टोअरवर टाकणार आहोत. पाहत राहा फक्त आपले ॲप्स. जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करून सांगा आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार. भेटूया.